eknath shinde भाजपसोबत माइंड गेम खेळत आहेत. 23 तारखेला निकाल लागत होता. eknath shinde यांनी 50 क्रॉस केले होते आणि एकनाथ शिंदेंना वाटत होते की 55 जागा आपल्याला फिक्स आहेत. आदल्या दिवशीसुद्धा फिक्स झालं होतं की अजित पवारांना आपल्याहून कमी जागा मिळतील. अर्थातच 20-25च्या आत अजित पवारांचा गट गुंडाळला जाईल आणि भाजप जाऊन जाऊन 100 पोचू शकते, 100 पार नाही करू शकत, असंच एकनाथ शिंदेंना वाटत होतं. मात्र घडलं उलटंच. एकनाथ शिंदेंसोबतच तिघही पार्ट्यांना योग्य प्रकारे जागा मिळाल्या. खास करून भारतीय जनता पक्षाचे आकडे बघून एकनाथ शिंदेंनी सहयोगींना विचारलं की खरंच एवढ्या जागा वाढल्या कशा? आणि महाराष्ट्रात तिथून मुख्यमंत्रीचा चेहरा बदलण्याचे संकेत सुरू झाले. दिल्ली वारी झाली शिंदेंची. शिंदेंनी नंतर दरेगावात शिंदे असं म्हणता येतील not reachable झाले, तिथं नेटवर्क येत नाही, ताप आला, थंडी आली, पारा मोठा चढलाय असं सांगण्यात आलं. नंतर एक इशारा झाला हायकमांडकडून की पटकन तुम्ही सत्तेत सहभागी व्हा, सरकारमध्ये सहभाग दर्शवा, 5 डिसेंबरला शपथविधी होतोय, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारा. मात्र eknath shinde यांनी गृह खातं वर ते अडून बसलेले आहेत. गृह खातं जसं devendra fadnavisांकडे होतं तसं ते आम्हाला द्यावं, शिंदे शिवसेनेला ते मिळावं असं सांगण्यात आले थेटपणे. त्या साईडला दुसरीकडे अजित पवारांनी आपली सेटिंग फिल्डिंग अख्खी भाजपच्या मागं लावली. स्पष्टपणे सांगितलं की devendra fadnavis किंवा भाजपने दिलेला मुख्यमंत्रीला आमचा पाठिंबा आहे. थेटपणे त्यांनी आपली जी राष्ट्रवादी आहे त्याची ताकद इनडायरेक्टली devendra fadnavisांच्या मागं लावली आणि तिथंच जो तो अंतर्गत कलह दिसून आला शिंदे आणि राष्ट्रवादीमध्ये. तो कसा, कारण एकंदरीतच अर्थ खातं राष्ट्रवादीकडे जाईल, गृह खातं भाजपकडे जाईल, मग शिंदेंच्या शिवसेनेला उरेल काय? एकनाथ शिंदेंचं डिमांड जर आपण बघितलं, शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत ते, आणि त्यांनी जर लहानसं खातं घेतलं ती प्रतिमा मलिन होऊ शकते त्यामुळे, आणि त्यामुळेच eknath shinde हा माइंड गेम भाजपसोबत खेळतायत. आता ते किती दिवस खेळतील, कारण 5 तारखेला शपथविधी आहे, कोणतं खातं घेतात, आपल्या पारड्यात कोणतं खातं टाकतात हे खूप महत्त्वपूर्ण आहे. आता येणाऱ्या दिवसात भेटेल आपल्याला काय बघायला मिळतंय ते. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका.